Preview.
नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे पुस्तक आणि गुलाबपुष्प देऊन स्वागत. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे येथील कोकण एज्युकेशन सोसायटीच्या गुलाबबाई रामनिवास अग्रवाल विद्यामंदिर शाळेच्या आज पहिल्या दिवशी नवीन प्रवेश घेतलेल्या पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचा चेअरमन श्री नरेंद्र शेठ जैन यांच्या उपस्थितीत व शाळेच्या प्राचार्या सौ राधिका ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पुस्तके व गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमासमयी सकाळ सत्रप्रमुख गायकवाड सर, दुपार सत्रप्रमुख रमेश जेडगे sir, staff secretary Anil Tirmale sir, Gade sir, Kankal sir, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांचा पहिला दिवसाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आणि त्यांना शाळेत येण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी हा उपक्रम आहे. यावेळी सर्व शिक्षक व प्राचार्य यांनी विद्यार्थ्यांचे स्वागत करून त्यांना शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांच्यामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण करणे आणि त्यांना शाळेत येण्यासाठी प्रोत्साहित करणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढेल आणि शाळेत येण्याची आवड निर्माण होईल. एकूणच हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी एक खास आणि आनंददायी अनुभव ठरेल, तसेच त्यांच्या शैक्षणिक प्रवासाला एक चांगली सुरुवात मिळेल.